सर्पमित्राने साप कसा धरला, पाहूया पूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, आपण आज आहोत पौडमध्ये, हे दखणे गाव आहे आणि इकडे तुम्ही पाहू शकता सर्पमित्राने कशा प्रकारे साप धरला आहे.
इकडे. नाही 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 पकडायचं नाही आपल्याला, नाही पकडायचं.
नको, लगेच नका त्याला त्याच्या हातात.
अहो, ते पकडते, तीन तीन चार चार पकडते एका संघ.
सविता, प्लॅस्टिकची साधी बरणी असते बघू. दादा, तिकडं बाहेर गेलं.
बाहेर घ्या, बाहेर घ्या.
नवऱ्यात जाईल. दादा, गौऱ्यात जाईल, तू बाहेर घे.
नाही ना हो, शेपूट झाल्यावर कशाला जाईल तो? हा दिवड जात साप आहे, नाही का? दिवड नीट बघा तुम्ही.
नका सोडू नका तिथे.
नाही नाही, सोडत नाही हो. जाऊ दे, बघा ना कसं. अरे.
सकाळी कुत्रं भुकायला लागलं ना, तेव्हा मी उठलो तर इथं लाईट आमची त्या इन्व्हर्टर टाकलाय मी बाहेरच्या लाईट.
आता विषारी असतो का साप हा?
विषय नसतो, पण चावला तर साधारण ना त्याची आपल्या नसा सोडतो. नसांच्या ना बाईट करण्याची पद्धत वेगळी असते. दिवड वाटतो आपल्याला साधा सोपा, ऐका.
शेटनी काढलं ते काय वाईट आहे. शेट आपल्याला पाठवी.
आपल्याला वाटतं की साधा सोपा आहे, पण त्याची जी बाईट असते ना, ते चावतो आणि डायरेक्ट नसा कट करतो ब्लेड सारख्या. एवढा डेंजर साप आहे हा. तुम्हाला दिसायला वाटतंय असं की नाही का बिनविषारी, जरी बिनविषारी असं तरी माणसाला
तिकडे पुढे बघायचं
त्याचं नाव काय आहे?
दिवड म्हणतात त्याला. पाण्यामधला साप आहे हा, पाण्यात तर जास्त राहतो.
पाण्यात जास्त असतो का तो?
मासे, बेडूक हा खाणारा साप आहे. आणि त्याला मासे दिवड तुम्ही ऐकले ना, जुनी लोक म्हणायचे मासे दिवड, तर तोच हा. तर त्याला दिवडच म्हणतात. त्याचं खरं नाव दिवड आहे. तर बरं नाही का फक्त आणि भावी सर्पमित्र.
बाहेर घे, बाहेर.
अरे अरे, इकडे, इकडे बस, बस, बाजूला बस. इथे इथे उभं राहा इथे. नाही, नको, तू नको, तू नको पकडू. भावी सर्पमित्र बघा, छोटे हो नाही. छोटे सर्पमित्र भावी, माझा मुलगा, त्यांना शिकवायचे. आणि सकाळी 5 वाजता यांनी कॉल केला, तर आपले सरपंच दखणे गावचे, त्यांच्या बाजूला पण ते सरपंच आहे
मिलिंद.
मिलिंद दाभाडे. आणि तुमचं नाव आहे?
दिलीप दाभाडे. दिलीप दाभाडे. यांचं नाव मिलिंद दाभाडे, यांचं नाव दिलीप दिलीप दाभाडे आहे.
आणि हे लातूरचे हे आमचे मित्र आता आम्हाला सहज भेटले रस्त्यावरती, त्यांना सोडवण्यासाठी इथपर्यंत आलो. आणि आजी त्यांचाही व्हिडिओ घ्या, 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 खरंच घ्या. हे बघा, हे आजी यांच्या मिलिंद दाभाडे सरपंचच्या आई ना, आई आहेत. तर यांनी मला कॉल केला सकाळीच, तर मी तातडीने येऊन हा सर्प आत्ता पकडलाय. आता फक्त त्याला नाही.
तू बाहेर घे, बाहेर.
नाही, तसं नाही.
किती हाताळतो हो. नाही.
एवढं लहान मुलांना शिकवणं योग्य नाही हो.
नाही नाही, योग्य नाही. मी आता पण शिकवतोय, फक्त त्यांना 18 वर्षानंतर बाहेर काढायचंय.
कसं आहे आता लहान आहे त्यामुळे एवढं सर्प असतात ते. तुमच्यासारख्याचं ठीक आहे, आमच्या तुमच्यासारख्याचे पण ते एवढं लहान मुलांना शिकवणं म्हणजे
नाही नाही, आणि जोपर्यंत माणूस शिकत नाही, शिकवलं नाही तर शिकणार कसं सांगा? ते बघतोय ना, तर ते महत्वाचं आहे त्याचं बघणं.
बघणं महत्वाचं राहू दे हो, पण
नाही नाही, पकडत नाही, पण तो त्यांना शिकवणं गरजेचं आहे. काय? हम्म? नाही जाऊ नाही, नाही जाऊ. मग मोठा आहे ना.
मागे जा.
नाही.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.
सगळे फोटो पण काढायचे.